दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबराचा जयघोष, पुष्पवृष्टी, शंखांचा निनाद, तोफांची सलामी, फटाक्यांची आतषबाजी करत नेवासा तालुक्यामधील श्री क्षेत्र देवगड येथे श्री दत्त जन्म सोहळा मंगलमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. भास्करगिरी महाराजांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. याप्रसंगी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी दत्तनामाच्या जयघोषाने देवगड नगरी दुमदुमून गेली होती. याप्रसंगी लाखो भाविकांनी भगवान दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. 26 डिसेंबर रोजी दत्तजयंतीच्या उत्सवानिमित्ताने महंत भास्करगिरी महाराज आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीस वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये अभिषेक घालण्यात आला. सकाळी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. दुपारच्या सत्रामध्ये ब्रह्मवृंद मंडळींच्या उपस्थितीमध्ये 5 दिवस यज्ञ मंडपामध्ये चाललेल्या श्री दत्तयागाची सांगता करण्यात आली. दत्तयागामध्ये स्थापित केलेल्या भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीची ब्रह्मवृंद मंडळींच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत प्रवरा नदी तीरावर नेण्यात आली. तेथे अवधूत स्नानाचा धार्मिक विधी वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये पार पडला. दत्त जयंतीनिमित्ताने पहाटेपासूनच गर्दीचा ओघ मोठ्या प्रमाणात दिसून आला. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दर्शनबारीमध्ये उभे राहत नियमांचं पालन करत पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सायंकाळी 6 वाजता झालेल्या श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी महंत भास्करगिरी महाराज, स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पुष्पांनी सजवलेल्या आलेल्या पाळण्यातील भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, महंत कैलासगिरी महाराज, महंत सुनीलगिरी महाराज, महंत रमेशानंदगिरी महाराज, महंत बालयोगी ऋषीनाथ महाराज, महंत गणेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. जन्मसोहळ्याच्या प्रसंगी न्यायाधीश पाटील, आमदार शंकरराव गडाख, भाऊसाहेब वाकचौरे, खासदार लोखंडे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, प्रांताधिकारी सुधीर पाटील, पांडुरंग अभंग, बाळासाहेब मुरगुटे, विठ्ठलराव लंघे, आप्पा बारगजे, बजरंग विधाते, संतसेवक बाळू महाराज कानडे यांच्यासह जिल्हाभरातील भाविभक्त मोठ्या संख्येनं हजर होते.
गुरु हे आमच्या समाजामध्ये, आमच्या देशामध्ये ज्या काही आम्ही निर्माण केलेल्या गोष्टीने अडीअडचणी येऊन आलेल्या आहेत, अशा सर्व मतभेदाच्या गोष्टी दूर व्हाव्यात आणि सर्वांच्या मध्ये सर्व सलोखा सदैव नांदत राहावा. आणि हे करत असताना कधी अवर्षण, कधी अतिवृष्टी आणि कधी रोगराई. आता 2-3 वर्ष झाले कोरोना गेला होता ओळखटी बांधून, आता पुन्हा आणखी कोणत्या तरी स्टेशनवर यायच्या मागे आहे. तेव्हा आपण प्रार्थना करू भगवान दत्तात्रयाला. तो कोरोना हुशार आहे, पहिलं नाव त्याचं वेगळं होतं आणि आता नाव बदलून आलेलं आहे पहा.
मग जरी नाव बदलून आला तरी आपण आपल्या कृतीमध्ये, आपल्या कार्यामध्ये कुठलाही बदल होऊ देता कामा नये. कोरोना येऊ द्या, आलं तर काही बिघडत नाही, त्याची भीती बाळगू नका. त्याची भीती बाळगली, नसलेली इंजेक्शन घेतलं की त्रासही होते, आपण अनुभवलेला आहे. म्हणून भगवान दत्तात्रयाला प्रार्थना करू की प्रभू, नेते मंडळीलाही देशाचे काम करणारे किंवा तालुक्या जिल्ह्याचे काम करणारे जे जे नेते मंडळी असतील त्यांनाही हा त्रास व्हायला नको, तर आमच्याही कृतीतून काही त्रास व्हायला नको, असा मार्ग आपणच काढा. आणि हा डोकून पाहत असलेला कोरोना, त्याला आमच्या देशातून दुसऱ्या देशात पाठवू नका, जागेवरच संपवून टाका. कारण भारताच्या बाहेर जायचं म्हटलं किंवा आपली थोडी अपुरी बुद्धी झाली. असू द्या, पडोशीवाले आपल्याबद्दल काय विचार करत असतील ते करू द्या, पण त्यांचं कल्याण व्हावं हीच आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे. कोण काय विचार करते याला महत्व नाही, आपण चांगला विचार करत राहा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.